या हिमालयाच्या कुशीमध्ये आम्ही या खऱ्याखुऱ्या निसर्गाचा मनमुरादपणे आनंद घेत असताना प्रत्येकाला आपल्या मित्राची आठवण होते, आईची आठवण होते, बापाची आठवण होते आणि मग काही शब्द बापांसाठी. बाप घ्यावा विचारात, तोच यावा जगण्यात. बाप आचार विचार, तोच गारवा उन्हात. बाप वेद भविष्याचा, तोच नशिबाचा पिता. असा पुण्यवान बाप आयुष्याचा अन्नदाता. बापाच्याच पुण्याईने चाले वंशावेल पिढी. त्याच्या पंखात उभारा बाप सोबत सोंगडी. ऊन थंडी पावसात बाप आधार जीवाला. बाप आहे विद्यापीठ, बाप माझी पाठशाला. आणि शेवटच्या ओळी बघा. बाप सदा समृद्धीचा, तोच विचार सागर. बाप वेदनेचा वाली, तोच संघर्ष जागर. बापासाठी सलामी.
क्या बात है, क्या बात.
धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.